शिरोळ तालुक्यातील शिरटी येथील ग्रामपंचायतीच्या कामकाजात महिला सरपंच यांचे पती राजकुमार दादासो शिरगावे हे हस्तक्षेप करीत आहेत. शिरगावे यांनी सरपंच पत्नीच्या स्वतः डुप्लिकेट सह्या करून कायद्याचे उल्लंघन केले आहे. त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करावा. ग्रामपंचायतीच्या विकास कामातील अनागोंदी कारभाराची चौकशी करून संबंधितांवर कारवाई करावी अशी मागणी शिरटी ग्रामपंचायतीचे सदस्य रामदास कल्लाप्पा भंडारे यांनी बुधवारी पत्रकार बैठकीत केली. दरम्यान या तक्रारी संदर्भात छायाचित्र व व्हिडिओ यासह लेखी निवेदन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, कोल्हापूर जिल्हाधिकारी यासह शिरोळ पंचायत समितीच्या गटविकास अधिकाऱ्यांना देण्यात आले असल्याचे त्यांनी सांगितले. ते म्हणाले, शिरटी ग्रामपंचायतीच्या विद्यमान सरपंच शुभांगी राजकुमार शिरगावे या बहुतांशी वेळा ग्रामपंचायतीच्या दैनंदिन कामकाजासाठी येतच नाहीत. त्यांच्या गैरहजेरीत खुर्चीवर बसून त्यांचे पती राजकुमार शिरगावे हे पत्नी सरपंच यांच्या स्वतः स्वाक्षरी करीत आहेत. ग्रामपंचायतीच्या नियमबाह्य कामकाजाला मी विरोध करीत असल्याने विद्यमान सरपंच व उपसरपंच हे अरेरावी करून आपणास अपमानास्पद वागणूक देत आहेत. मागासवर्गीय सदस्य असल्याने त्यांच्याकडून मला वारंवार त्रास दिला जात असून त्यांनी सत्तेचा गैरवापर करून नातेवाईकांना विकास योजना कामातील कंत्राट ठरवून दिले आहे. ग्रामपंचायतीकडून झालेल्या रस्ते व गटारींची कामे अत्यंत निकृष्ट दर्जाची झाली आहेत. बौद्ध व चर्मकार समाज परिसरात आपले वास्तव असल्याने सत्ताधारी सरपंच व उपसरपंच यांच्याकडून त्या ठिकाणी कोणतीही नवीन कामे केली जात नाहीत. शासनाकडून या समाजासाठी विशेष निधी मंजूर झाला असतानाही निधी इतरत्र खर्च केला जात आहे. सत्ताधारी मंडळी हे बौद्ध समाज व चर्मकार समाजातील लोकांना त्रास देत आहेत. महिला सरपंच यांचे पती हे ग्रामपंचायत कार्यालयात बसून सरपंच यांच्या स्वाक्षरी करीत असताना ग्रामसेवक हे विरोध करण्याऐवजी त्यांना साथ देत असतात. त्यांच्यावरही कारवाई करण्यात यावी. एकूणच ग्रामपंचायतीच्या अनागोंदी कारभाराची चौकशी करून दोषींवर तात्काळ कारवाई व्हावी, अन्यथा पंधरा फेब्रुवारीपासून शिरोळ पंचायत समिती कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण करण्यात येईल असा इशाराही त्यांनी निवेदनाद्वारे दिला आहे. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.
सदस्य शिरटी. प्रथमतः जे आपल्याला महाराष्ट्रात एक मोठा धक्का बसला की अजित पवार दादा एक राष्ट्रवादीचे दिग्गज नेते, एक महाराष्ट्राला बऱ्यापैकी चांगला हिरा गमावल्यासारखा झालेला आहे. त्या दुःखात आम्ही पण शिरोळ तालुक्याच्या वतीनं व शिरटी ग्रामपंचायत सदस्याच्या वतीनं दुःखात सामील आहे. आज आपण शिरटी ग्रामपंचायतच्या वतीने एक तक्रार निवेदन तक्रार केलेली आहे की सर, महाराष्ट्र शासनाच्या नियमानुसार जर महिला सरपंच असेल तर त्यांच्या पतीने कुठलाही कारभारात हस्तक्षेप करायचा नसतो असा कायदा पास असूनसुद्धा प्रत्येक बऱ्यापैकी गावातनी किंवा शिर्टीसारख्या एका दिग्गज गावातसुद्धा वारंवार हस्तक्षेप होत होता. आम्ही वारंवार नगर ग्रामसेवकांनी तक्रार दिलेली होती, तोंडी सांगितलेली होती, तरी ग्रामसेवकांनीसुद्धा त्याचा कानाडावा करून मासिक मिटिंगमध्ये त्यांच्या सरपंचाला पतीला बसवून घेणे, बाकीच्या गोष्टी निविदा करणे. गेल्याच महिन्यात आता एक निविदा पास झाली. सरपंचाने आम्ही वारंवार सांगण्याचा प्रयत्न केला, कुठलाही व्हॅल्युएशन आणि अधिकार राहत नाही, तरीसुद्धा न जुमानता त्यांनी उठून गेल्या आणि उठून गेल्यानंतर न निविदा पास झाल्या. पास होऊन सुद्धा ते टेंडर पास करून घेतलं पंधरा वीकमधलं. त्याच्यानंतर आम्ही वारंवार तक्रार केलेली आहे. बी डी ओ ऑफिसला तर मी स्वतःच तक्रार केलेली आहे, त्यांचे फोटो आहेत माझ्याकडे, व्हिडिओ आहेत. आणि हे असं घडू नये याच्यासाठी एवढा शासनानं कडक कायदा करून सुद्धा जर एका महिलेला जर न्याय मिळत नसेल, कारण आरक्षण तर पन्नास टक्के मिळालंय आणि कारभार मात्र पती करून जाणार, त्या कायद्याला काय व्हॅल्युएशन राहणार? आणि त्याच्यामुळं कडक त्यांच्यावर शासनाने कायदेशीर कारवाई व्हावी एवढीच माफक माझी अपेक्षा आहे. आणि माझा शंभर टक्के शासनावर विश्वास आहे. जो पतूर त्यांच्यावर कारवाई होत नाही तो पतूर मी लढा देत राहणार. आणि पंधरा तारखेपत्र अल्टिमेटम दिलेला आहे. पंधरा तारखेनंतर जर कायद्याने जर आपल्या त्याच्यावर कारवाई नाही केली तर मी अमरण उपोषण पंचायत समितीच्या तिथे बसणार आहे.